नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पोस्टाच्या मासिक उत्पन्न योजनेत आपल्याला कमाल गुंतवणुकीच्या मर्यादेपेक्षा जास्त गुंतवणूक कशी करता येईल आणि त्यामुळं योजनेत मिळणारं व्याज त्या जास्तीच्या गुंतवणुकीच्या प्रमाणात कसं वाढेल. मंडळी, पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना ही पोस्टाची एक अतिशय प्रसिद्ध योजना आहे, कारण या योजनेत गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांना दर महिन्याला व्याज मिळतं. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो. यात गुंतवणूक करण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही, फक्त अल्पवयीन व्यक्तीचं खातं असेल तर ते चालवण्यासाठी एका कायदेशीर पालकाची गरज असते. या योजनेत गुंतवणुकीची किमान रकमेची मर्यादा एक हजार रुपये आहे. तसंच गुंतवणुकीची कमाल मर्यादा एका व्यक्तीसाठी नऊ लाख रुपये आणि संयुक्त खात्यासाठी कमाल मर्यादा पंधरा लाख रुपये आहे. मात्र आपण या योजनेतील कमाल रकमेची मर्यादा नियोजित मर्यादेपेक्षा वाढवू शकतो, म्हणजे अगदी दुप्पटसुद्धा करू शकतो. पण ती कशी करता येईल हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, या योजनेत जर आपण संयुक्त खातं उघडलं तर आपण पंधरा लाखांपर्यंत रक्कम या योजनेत गुंतवू शकता. पण जर आपल्याकडे पंधरा लाखांपेक्षा जास्त रक्कम असेल आणि ती रक्कम आपण या योजनेत गुंतवू इच्छित असाल तर संयुक्त खात्याऐवजी त्या त्या व्यक्तींची स्वतंत्र खाती उघडली तर आपल्याला प्रत्येक खात्यासाठी नऊ लाखांची मर्यादा मिळेल. म्हणजे नऊ लाख अधिक नऊ लाख बरोबर अठरा लाख रुपये एवढी मर्यादा मिळेल. म्हणजे समजा आपल्या कुटुंबात दोन व्यक्तींना या योजनेत खातं उघडायचं आहे आणि आपल्याकडे एक मोठी रक्कम आहे जी आपण या योजनेत गुंतवू इच्छित असाल तर अशा वेळी सामान्यपणे आपण संयुक्त खातं उघडतो. पण आपण या योजनेत संयुक्त खातं उघडलं तर आपण जास्तीत जास्त पंधरा लाखांपर्यंत रक्कम गुंतवू शकता. मात्र हे पैसे आपण दोन्ही व्यक्तींच्या नावाने वेगवेगळे गुंतवले तर आपण प्रत्येकी नऊ लाख रुपये गुंतवू शकता. म्हणजे संयुक्त खात्याच्या कमाल मर्यादेपेक्षा तीन लाख रुपये जास्त आणि त्यामुळे आपल्याला निश्चितच व्याजही जास्त मिळेल. म्हणजे संयुक्त खात्यात पंधरा लाखांवर आपल्याला दर महिन्याला नऊ हजार दोनशे रुपये मिळतील. मात्र आपण दोन्ही खाती वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावाने उघडली तर एका व्यक्तीच्या नावे नऊ लाख असे दोन जण म्हणजे नऊ गुणिले दोन बरोबर अठरा लाखांवर आपल्याला दर महिन्याला अकरा हजार शंभर रुपये मिळतील. म्हणजे संयुक्त खात्यापेक्षा अठराशे पन्नास रुपये दर महिन्याला जास्त मिळतील. तसंच तुमच्याकडे अठरा लाखांपेक्षा जास्त रक्कम असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील दोनपेक्षा जास्त जणांची खाती या योजनेत सुरू करून जास्त व्याज मिळवू शकता. आत्ता स्क्रीनवर दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही जास्तीत जास्त नऊ लाख प्रत्येक व्यक्तीच्या नावावर ठेवून प्रत्येकी दर महिन्याला पाच हजार पाचशे पन्नास रुपये एवढं व्याज मिळवू शकता. म्हणजे एका व्यक्तीला वार्षिक व्याज सहासष्ट हजार सहाशे रुपये मिळेल. म्हणजे चार जणांचं एकूण वार्षिक व्याज दोन लाख सहासष्ट हजार चारशे रुपये एवढं होईल. तर मंडळी, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा उपयोग करून आपण आपला फायदा जास्तीत जास्त वाढवू शकतो.
आता राहता प्रश्न राहिला प्राप्तिकर भरण्याचा, तर मंडळी जर आपण नवीन टॅक्स रिजीम निवडला तर सात लाखांपर्यंत प्राप्तिकरात सूट मिळते. त्यामुळे आपलं प्राथमिक उत्पन्न म्हणजे आपल्या पगारातून मिळणारं उत्पन्न किंवा व्यवसायातून मिळणारं उत्पन्न जर आधीच करपात्र असेल तर आपलं या मासिक उत्पन्न योजनेतून मिळणारं व्याजाचं उत्पन्नसुद्धा करपात्र होईल, कारण या योजनेतल्या व्याजाचं उत्पन्न त्या मूळ उत्पन्नात जोडलं जाईल. पण जर मूळ उत्पन्न अधिक व्याजाचं उत्पन्न मिळून होणारं एकूण उत्पन्न करपात्र होत नसेल, म्हणजे थोडक्यात सात लाखांपेक्षा कमी होत असेल, तर आपल्याला प्राप्तिकर भरावा लागणार नाही. तसंच आपण जुना टॅक्स रिजीम निवडला तरीसुद्धा आपल्याला सात लाखांपर्यंतचं उत्पन्न कशा प्रकारे करमुक्त होईल हे बघायचं असेल तर याचा एक व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला आहे. त्याची लिंक I बटनमध्ये आपल्याला आत्ता दिसत असेल किंवा तीच लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिचा वापर करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. मात्र आपलं उत्पन्न सात लाखांपेक्षा जास्त झालं तर मात्र आपल्याला नियमाप्रमाणे प्राप्तिकर भरावा लागेल. तेव्हा मंडळी आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.